हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना माझं आवरलेलं आहे आणि मम्मी ना तिचं आवरते. आम्हाला जायचं आहे लग्नाला संगमनेरला. मामा पण आलेला आहे. तर मामा पण त्याचं आवरून आलेला आहे मंजूरवरून. तर आता आहे ना माझं लुक असं आहे. त्या दिवशी मी ती कोपरगावला कुर्ती घेतली, ती घातली आहे आणि लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्हाला आहे ना लय लांब जायचं आहे. तर संगमनेरला जायला ना 2 तास तरी लागतील, गाडीवरतीच जायचं आहे मामासोबत. तर आता आम्ही निघतो. इकडं मम्मीचं चालू आहे आवरायचं आणि आम्हाला जायचं आहे ना. आता हा मुद्दाम घरातच राहीन, बाहेर नाही जाणार. इकडे तिकडंच घुसू राहायला झोपायला आहे ना. मम्मीने पाहिलं म्हणून, नाही तर तो
ते माझा आवाज ऐकला आणि बाहेर निघाल ते.
तिथं कप्प्यातच बसून राहिला असता.
नाही, आवाज ऐकला त्याने, मग तो बाहेर निघाल लगेच. मग मी बोलले ना तिथं, मग तुला आवाज देत होती दिदे दिदे.
का बरं पुसू राहिली?
मग ते लय मला नाही आवडत फुरकं. सवय नाही राहिली पावडर लावायची, किती वर्षापासून नाही लावली.
चलावर.
नकोच त्याच्यापेक्षा ना.
राहू दे ना बच्चाली. आम्ही ना आता आलोय लॉन्सवरती, कृष्णा लॉन्सला. आम्हाला 2 तास लागले यायला. बापरे, माझे केस आणि ते तर सगळे विस्कटले आता आहे ना.
दीदी, माझं डायरेक्ट क्लचरच गळून गेलता गाडीवर.
मध्ये आता रूममध्ये जाऊन ये ना एकदा आम्ही आवरून घेतो थोडंसं. लय वातावरण झालंय पावसाचं.
त्या तिथं चिमणीचं खोप आहे.
काय इतकं डेंजर पावसाचं वातावरण झालंय आणि तिकडं असलंय ना, इतका तुफान पाऊस चालू आहे. आताच फोन आला होता आजीचा, इतका डेंजर पाऊस चालू आहे ना तिकडं.
आपण
इकडं वातावरण पण मस्त आहे मम्मी, लोकेशन लॉन्स लय मोठं आहे.
काढायचे रील काढून घे एखादी, मस्त आहे.
काय जाऊ दे, थांब आधी आवरवलं.
लय छान रील येते.
इकडं पण लोकेशन किती मस्त आहे.
गणपती बाप्पा आहे.
आम्ही ना रूममध्ये आल्यावरती ना मी आणि मम्मीने ना सगळ्यांचं आवरून दिलं. मावशी त्यांचे साड्या घालून दिल्या मी. मम्मीने ना मामीचं आणि त्यांचं मावशीचं आवरून दिलं. त्याच्यानंतर आहे ना मला नवरदेवाचं म्हणजे भावाचं पण आवरायचं होतं. मी त्याचं पण आहे ना थोडंसं आवरून दिलं त्याला. त्याला काही मेकअप पण नाही आवडत, त्याच्यामुळे ना नॉर्मलच त्याला मी ना आवरून दिलं. त्याच्यानंतर रूममध्ये एवढी गर्दी झाली होती, सगळे पाहुणे ते आले होते, रूममध्येच आले होते. आणि इकडं मामीचा मेकअप चालू आहे. आणि इकडे ना जे कालपासून आहे ना जे कार्यक्रम झाले ना, एंगेजमेंट, हळद आणि आज सकाळी सप्तपदी, तर स्क्रीनवरती ना सगळे त्यांनी ते फोटो लावलेले होते.
जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
सहर्ष स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. वधुराणीचे आगमन प्रवेशद्वाराशी होते. वरवळीचा कार्यक्रम आटोपला असेल तर.
रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा, नकळ्यांना वेलींना सांगा रे सांगा. हे भास होते कसे, हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे.
आडमिट वाढवते ही चक्री, नखऱ्याची पोर माझे काळजात उतरली, होता मी झालं तिच्या रूपावरी.
आभास की तुझी आहे नशा, मला साध घालती नाही दिशा. रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा, नकळ्यांना वेलींना सांगा रे सांगा. हे भास होते कसे, हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे. रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा.
उपस्थित सर्वांना विनंती आहे, सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. दोनही परिवारांच्या वतीने आपणास आग्रहाची विनंती असेल.
लग्न लागल्यावरती ना त्याच्यानंतर आम्ही आमचे फोटो काढले. हा माझा भाऊ आहे, मावशीचा मुलगा. त्यांनी त्याचा फेटा काढला होता आणि मला दिला होता घालायला. मग आम्ही मस्त फोटोशूट पण केला. आता आहे ना 2 वाजले, आता आम्ही चाललोय घरी. पाऊस पण नाही पडणार, वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ फोन आहे आमचा. तर आम्ही ना आता चाललोय घरी, पाऊस पण चालू आहे. त्याचं डोकं तरी इकडे. वातावरण किती भारी झालंय ना. आता आहे ना 4 वाजले ना, आम्ही आत्ताच घरी आलो आहे आणि कस्टमर पण आले. आमची गाडी आली आणि आमच्या गाडी मागच लगेच कस्टमरच्या गाड्या, एवढे फोन, बापरे. आणि गाडीवर आहे ना आम्ही एवढं जाम झालो आहे ना, म्हणजे डायरेक्ट पाय आणि ते डेंजर दुखते. आणि काळूचं काय चाललं आहे असं लाड आले आले लगेच आला, लगेच कळालं त्याला आम्ही आलो म्हणून. बाई त्याला दूध प्यायचं आहे आता, आहे ना बाई, दूध प्यायचं आहे ना. तर आता आहे ना मी पहिले फ्रेश होते, मग आराम करते मस्त, मग चहा पिऊ आम्ही, मग काळूला दूध देऊ, है ना. तर लय थकलो, डेंजर पाय दुखते आहे आमचे. तर आता मी पहिले फ्रेश होते.
इकडं माझी फ्रेंड आली पुण्यावरनं, तीर मारून मोठा. बिचारी थकून आली. मी तिच्यासाठी कॉफी बनवते मस्त, तिला एनर्जी आली पाहिजे ना, अशी तोंड सोडून बसली थकल्यावर. आता आहे ना 8 वाजले आणि आत्तापर्यंत कस्टमर चालू होते आमचे. कागमामे आल्यापासून 4 वाजेपासून कस्टमर चालू होते.
4 ते 8 सलग.
मम्मीने मी दोघींनी काही कस्टमर केले, तोपर्यंत मी स्वयंपाक केला. मस्त मटकीची भाजी बनवली, भात बनवला आहे. आता आम्ही जेवण करतो, भूक लागली आता.
पण किती विशेष, आपण गेलो कस्टमरचा फोन नाही, काही नाही, आपण आले आले गाडी मागच गाडी होती कस्टमरची.
आल्या आपल्या गाडी माग कस्टमरची.
किती विशेष ना.
आता आम्ही जेवण करतो. लग्न मस्त झालं, भारी लग्न झालं आहे ना मम्मी?
व्हिडिओ पाहायला भेटतील लग्नाचे.
हम्म.